नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांत दोन हजार पंचवीसची संपूर्ण माहिती सांगणार आहे. दरवर्षी मकर संक्रांती हा सण चौदा जानेवारीला साजरा केला जातो, पण दोन हजार पंचवीसमध्ये मकर संक्रांती नेमकी चौदा जानेवारीला आहे की पंधरा जानेवारीला साजरी केली जाणार आहे, तसेच संक्रांत यावर्षी कोणत्या रंगावर आलेली आहे, म्हणजे संक्रांतीने कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे, संक्रांती कोणत्या दिशेने जात आहे, तिचे वाहन उपवाहन काय आहे, या दिवशी दान काय द्यावे, संक्रांतीचं पुण्यकाल फल, तर या दिवशी वर्ज्य कामे कोणती करावीत, तर अशा सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेलघंटा आहे ती सुद्धा प्रेस करा, जेणेकरून जे काही नवनवीन व्हिडिओ मी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईल स्क्रीनवर डिस्प्ले होईल. तर चला मग लगेच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना आपल्या चॅनलतर्फे दोन हजार पंचवीसमध्ये येणाऱ्या मकर संक्रांतीच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला अगदी मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. इंग्रजी नवीन वर्षाची सुरुवात झाली की त्यामध्ये पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांतीचा, आणि हा सण आपल्या मराठी पौष महिन्यात येतो. तसेच संक्रांत हा आपल्या भारतातील एक प्रमुख आणि महत्त्वाचा सण आहे. सनातन धर्मात या दिवसाचे विशेष महत्त्व आहे. या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण होते आणि देवांची प्रातःकाल सुरू होते. तर यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मकर संक्रांतीचा सण साजरा केला जाणार आहे. मकर संक्रांत या सणाचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे हा सण कायम चौदा जानेवारीलाच येतो. तेरा किंवा पंधरा जानेवारीला संक्रांत येणं असं क्वचितच घडतं, मात्र नेहमी हा सण चौदा जानेवारीलाच साजरा केला जातो. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. मकर संक्रांतीनंतर दिवस हा तिळातिळाने मोठा होत जातो आणि रात्रही लहान होत जाते. तर यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये मकर संक्रांत मंगळवारी चौदा जानेवारीलाच आलेली आहे. मकर संक्रांतीचे फल मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे शके एकोणीसशे शेहेचाळीस पौष कृष्ण एक रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. संक्रांतीचा पुण्यकाल मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून ते संध्याकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातात गदा घेतली आहे. तिने केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने ती कुमारी असून बसलेली आहे. वासाकरता जाईचे फूल घेतले आहे. पायस भक्षण करीत आहे. जातीने ती सर्प आहे. भूषणार्थ मोती धारण केले आहेत. वार नाव व नक्षत्र नाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त पंचेचाळीस आहेत. ती पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे.
संक्रांतीचे फल संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत तर त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जिथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या पर्वकाळात द्यायचे दान. नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा या सर्व वस्तू तुम्ही यथाशक्ती दान करू शकता. संक्रांतीच्या दिवशी वर्ज्य कामे कोणती आहेत? दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे व कामविषयक सेवन ही सर्व कामे या दिवशी करू नयेत. तर संक्रांतीचा हा सण तीन दिवसांचा असतो. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते, तर सोमवारी तेरा जानेवारीला भोगी असणार आहे, चौदा जानेवारीला मकर संक्रांत आणि पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी किंक्रांत म्हणजेच करिदिन असणार आहे. तर अशा प्रकारे तिन्ही दिवसांचं वेगळं असं महत्त्व आहे आणि आपल्याकडे तीन दिवस अगदी छान आणि उत्साहाने मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. त्याचबरोबर महिलांचा हळदी कुंकू कार्यक्रम आणि तिळगुळ वाटपाचा कार्यक्रम रथसप्तमीपर्यंत चालतो. महाभारत युद्धाचे महान योद्धा आणि कौरवांच्या सेनाचे सेनापती गंगापुत्र भीष्म पितामह यांना इच्छा मृत्यूचा आशीर्वाद मिळाला होता. अर्जुनाचे बाण लागल्यावर या दिवसाचे महत्त्व जाणून आपल्या मृत्यूसाठी त्यांनी या दिवसाचीच निवड केली होती. भीष्मांना माहीत होते की सूर्य दक्षिणायन झाल्यावर माणसाला मोक्षाची प्राप्ती होत नाही आणि माणसाला मृत्यूलोकात पुन्हा जन्म घ्यावा लागतो. महाभारताच्या युद्धानंतर जेव्हा सूर्य उत्तरायण झाले तेव्हा भीष्म पितामहाने आपले प्राण सोडले. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन हजार पंचवीसमध्ये येणाऱ्या मकर संक्रांतीविषयी संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल घंटा आहे ती सुद्धा प्रेस करा, जेणेकरून जे काही नवीन व्हिडिओ मी अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईल स्क्रीनवर डिस्प्ले होईल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.